नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Dhawan. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला नोकरी मिळत नाही, तर तुम्ही घर बसल्या नोकरी कुठे आहे हे शोधून तुम्ही त्यासाठी अप्लाय किंवा रोजगार मेळाव्याला हजर राहून तुम्हाला तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्हाला नोकरी मिळणार आहे. तर प्रथम तुम्हाला इथे महास्वयंम पोर्टल ओपन करायचं आहे. त्यावरती तुमची जर नोंदणी असेल तर तुमचा आधार नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्ही इथं लॉग इन करू शकताय, किंवा तुमची नोंदणी नसेल तर तुम्ही इथं नोंदणीवरती क्लिक करून नवीन नोंदणी करू शकताय. तर मित्रांनो, प्रथम तुम्हाला इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर तुमची प्रोफाईल ओपन होईल. अशी तुमच्यासमोर प्रोफाईल ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे डाव्या कोपऱ्यामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा असं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे.
पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा ओपन, त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या रोजगार मेळावा चालू आहे, तुम्ही इथं नथिंग सिलेक्टेड आहे तिथं तुम्ही तुमचा जिल्हा निवडू शकताय. तर आपण चला प्रथम तुमच्या जिल्ह्यावाईज इथं लिस्ट दिलेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, बुलढाणा आहे, बीड आहे, चंद्रपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धुळे आहे, जळगाव आहे. तर मित्रांनो, आपण इथे तो पुणे बघूया एक मिनिट. तर पुण्यावरती आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं फिल्टरवरती क्लिक करायचं आहे. तर फिल्टरवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता 31 तारखेला एक रोजगार मेळावा आहे, त्याविषयी आपण माहिती घेऊया. तर असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तर Pandit Deendayal Upadhyay job fair title, जे टायटल दिलेलं आहे, इथं कंट्री इंडिया दिलेले आहे. त्याच्यानंतर इथं district, state Maharashtra, division Pune, district Pune. तर इथं दिलेलं आहे Pandit Deendayal Upadhyay job fair for private employer. तर याचं जे ठिकाण आहे ते progressive education society, modern college of engineering, Shivajinagar, Pune या ठिकाणी. तर याची चालू होण्याची डेट आहे 31 ऑगस्ट 2024. म्हणजे 1 ते 31 तारखेला तुम्ही इथं जिथं ठिकाण दिलेलं आहे progressive education society, modern college of engineering, Shivajinagar, Pune या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हिजिट देऊन रोजगार मेळाव्याला हजर राहू शकताय. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.